Bhose गटातून डॉक्टर मृदुला तळेकर यांच्या नावाची जोरदार चर्चा. Bhose गटातून सुशिक्षित आणि सामाजिक जाण असलेल्या संभाव्य उमेदवार म्हणून डॉक्टर सौ मृदुला तळेकर यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून महिलांच्या प्रश्नांसाठी सातत्याने कार्यरत असलेल्या Dr.talekar यांनी रखुमाई फाउंडेशनच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. नववर्ष व मकर संक्रांतीच्या निमित्ताने भोसरी गटातील विविध गावांमध्ये महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, फनी गेम्स तसेच विविध मनोरंजनात्मक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांना महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून ग्रामीण महिलांशी थेट संवाद साधण्यात Dr.talekar यांना यश मिळत असल्याचे चित्र आहे. महिलांच्या प्रश्नांवर संवेदनशीलपणे काम करणारी, अभ्यासू व सामाजिक बांधिलकी जपणारी उमेदवार म्हणून त्यांची ओळख निर्माण होत असून Bhose गटातील नागरिकांमध्ये त्यांच्या नावाची सकारात्मक चर्चा सुरू असल्याचे दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर बोलताना डॉक्टर सौ मृदुला तळेकर म्हणाल्या की, महिलांचा वाढता पाठिंबा आणि नागरिकांचा विश्वास पाहता विजय निश्चित होईल अशी आशा वाटते. Bhose गटातील राजकीय हालचालींमध्ये डॉक्टर मृदुला तळेकर यांचे नाव केंद्रस्थानी येत असल्याने आगामी काळात या चर्चेला अधिक वेग येण्याची शक्यता आहे.